इयत्ता दुसरी विषय गणित विभाग पहिला, पान नंबर सतरा अठरा, संख्येचे विस्तारित रूप. मुलांनो, आज आपण संख्येचे विस्तारित रूप हा घटक पाहणार आहोत. यापूर्वी आपण गट करून मोजणी, चित्रात दाखवलेली संख्या, स्थानिक किंमत म्हणजे काय या घटकांचा अभ्यास केलेला आहे. स्थानिक किंमत यावरूनच आज आपण संख्येचे विस्तारित रूप पाहणार आहोत. चला तर पाहूया. या ठिकाणी आपल्याला पस्तीस ही एक संख्या दिलेली आहे. पस्तीस या संख्येत तीनची स्थानिक किंमत तीस आहे, पाचची स्थानिक किंमत पाच आहे. म्हणून पस्तीस ही संख्या म्हणजे तीस अधिक पाच, म्हणजेच तीस अधिक पाचला पस्तीसचे विस्तारित रूप म्हणतात. चौऱ्याण्णव या संख्येत नऊची स्थानिक किंमत नव्वद आहे, चारची स्थानिक किंमत चार आहे. म्हणून चौऱ्याण्णव ही संख्या म्हणजे नव्वद अधिक चार, म्हणजेच चौऱ्याण्णवचे विस्तारित रूप नव्वद अधिक चार आहे. साठ या संख्येत सहाची स्थानिक किंमत साठ आहे, शून्याची स्थानिक किंमत शून्य आहे. म्हणून साठ ही संख्या म्हणजे साठ अधिक शून्य, म्हणजेच साठचे विस्तारित रूप साठ अधिक शून्य आहे. या ठिकाणी आपल्याला पस्तीस ही संख्या दिलेली आहे. यामध्ये तीन दशकस्थानी आहे, म्हणून तीनची स्थानिक किंमत तीस, पाच एकक स्थानी आहे, पाचची स्थानिक किंमत पाच. याचे वाचन तीस आणि पाच म्हणजेच तीस अधिक पाच. यावरून आपल्या लक्षात आले की पस्तीसचे विस्तारित रूप तीस अधिक पाच. चोवीस या संख्येमध्ये दोन दशकस्थानी आहे, दोनची स्थानिक किंमत वीस, चार एकक स्थानी आहे, चारची स्थानिक किंमत चार. याचे वाचन वीस आणि चार म्हणजेच वीस अधिक चार. यावरून आपल्या लक्षात आले की चोवीसचे विस्तारित रूप वीस अधिक चार. त्र्याहत्तर या संख्येमध्ये सात दशकस्थानी आहे, म्हणून सातची स्थानिक किंमत सत्तर, तीन एकक स्थानी आहे, म्हणून तीनची स्थानिक किंमत तीन. याचे वाचन सत्तर आणि तीन म्हणजेच सत्तर अधिक तीन. यावरून आपल्या लक्षात आले की त्र्याहत्तरचे विस्तारित रूप सत्तर अधिक तीन.
एकोणपन्नास या संख्येमध्ये चार दशकस्थानी आहे म्हणून चारची स्थानिक किंमत चाळीस, नऊ एकक स्थानी आहे म्हणून नऊची स्थानिक किंमत नऊ. याचे वाचन चाळीस आणि नऊ म्हणजेच चाळीस अधिक नऊ. यावरून आपल्या लक्षात येते की एकोणपन्नासचे विस्तारित रूप चाळीस अधिक नऊ. खालील संख्यांची विस्तारित रूपे लिही. संख्या अक्षरी रूपे विस्तारित रूप. यामध्ये पहिली संख्या दिली आहे बत्तीस. बत्तीसमध्ये तीन हा दशक स्थानी आहे म्हणून तीनची स्थानिक किंमत तीस, दोन एकक स्थानी आहे, दोनची स्थानिक किंमत दोन. अक्षरी रूपेमध्ये तीस आणि दोन आणि बत्तीसचे विस्तारित रूप तीस अधिक दोन. दहा या संख्येत एक दशकस्थानी आहे म्हणून एकची किंमत दहा, शून्य एकक स्थानी आहे म्हणून शून्यची किंमत शून्य. अक्षररूपे दहा आणि शून्य. दहाचे विस्तारित रूप दहा अधिक शून्य. चौसष्ट या संख्येमध्ये सहा दशकस्थानी आहे म्हणून सहाची स्थानिक किंमत साठ, चार एकक स्थानी आहे म्हणून चारची स्थानिक किंमत चार. अक्षरी रूपे साठ आणि चार. चौसष्टचे विस्तारित रूप साठ अधिक चार. सतरा या संख्येमध्ये एक दशकस्थानी आहे म्हणून एकची किंमत दहा, सात एकक स्थानी आहे म्हणून सातची किंमत सात. अक्षरी रूपे दहा आणि सात. सतराचे विस्तारित रूप दहा अधिक सात. यानंतर आपण यावर आधारित सराव पाहूया. मुलांनो, आता तुम्ही अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत सांगा. सोळा या संख्येत सहाची स्थानिक किंमत
सहा, कारण सहा एकक स्थानी आहे.
अठ्ठेचाळीसमध्ये चारची स्थानिक किंमत
चारची स्थानिक किंमत चाळीस, चार दशक स्थानी आहे.
चोपन्न या संख्येत चारची स्थानिक किंमत
चारची स्थानिक किंमत चार.
सत्याहत्तर या संख्येत सातची स्थानिक किंमत
सातची स्थानिक किंमत सत्तर.
ब्याऐंशी या संख्येत दोनची स्थानिक किंमत
दोनची स्थानिक किंमत दोन.
नऊ या संख्येत नऊची स्थानिक किंमत
ची स्थानिक किंमत नव्वद.
वा, खूपच छान उत्तर दिलीत तुम्ही. चला आता आपण विस्तारित रूपावरून संख्या लिही हे पाहूया.
सत्तर अधिक आठ,
अष्ट्याहत्तर,
साठ अधिक एक,
एकसष्ट,
नव्वद अधिक सात,
सत्त्याण्णव,
ऐंशी अधिक शून्य.
ऐंशी,
रिकाम्या जागा भरा. दहा एक किती?
अकरा,
शहात्तर या संख्येत सात दशक किती एकक?
सहा एकक,
बावन्न पन्नास आणि किती?
दोन,
चार दशक शून्य एकक म्हणजे किती?
चाळीस,
अठ्ठ्याण्णव या संख्येत किती आणि आठ?
नव्वद आणि आठ,
सत्याऐंशीमध्ये किती दशक सात एकक?
आठ दशक सात एकक.
या ठिकाणी थोडी गंमत म्हणून पान नंबर नऊवर जो आपण पूर्ण केलेला तक्ता आहे तो पाहून या प्रश्नांची उत्तरे तुम्ही वहीत लिहून काढा.